You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरातील उड्डाणपुलाची खासदार लंके यांच्याकडून पाहणी, निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त, सखोल माहिती घेऊन चौकशी करणार. नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावरून एक मोठा आयशर ट्रक थेट खाली कोसळल्यामुळे काल घडलेल्या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला, तर काही लोक गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आज खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पुलाची पाहणी करून निकृष्ट कामाबाबत नाराजी व्यक्त केली. नगरचा उड्डाणपूल झाल्यापासून अपघाताची मालिका सुरूच आहे. हा पूल निकृष्ट दर्जाचा झाल्याने मृत्यूचा सापळाच बनला आहे. या कामाची चौकशी करण्याची मागणी अनेक सामाजिक संघटना आणि विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक वेळा केली आहे. मात्र प्रशासन याकडे डोळेझाक करीत असल्याने अपघातांची संख्या वाढत आहे. काल देखील उड्डाणपुलावर मोठा अपघात घडला. या घटनेवरून शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे आक्रमक झाले आहेत. या उड्डाणपुलाच्या दोषपूर्ण कामासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकारी, ठेकेदार, राजकीय नेते यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची जाहीर मागणी काळे यांनी पोलीस प्रशासन आणि सरकारकडे केली आहे. हा उड्डाणपूल म्हणजे मृत्यूचा सापळा झाला असल्याचा घणाघात त्यांनी केला आहे. किरण काळे यांनी म्हटले आहे की यापूर्वी देखील या उड्डाणपुलावर अनेक अपघाताच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये अनेक लोक गंभीररित्या जखमी झाले असून काहींनी प्राण गमवावे लागले आहे. हा उड्डाणपूल म्हणजे आता मृत्यूचा सापळा झाला आहे. मुळात या पुलाचे काम करताना इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणाऱ्या बाबींची योग्य ती पूर्तता करण्यात आलेली नाही. काम देखील निकृष्टरित्या करण्यात आले आहे. त्यामुळे कोट्यावधी रुपये खर्च करून नागरिकांना मात्र हाती काहीच आलेले नाही. काही दिवसांपूर्वी उड्डाणपुलाचा एक मोठा भाग कोसळून खाली पडल्यामुळे शहरातील एका चारचाकी चालकाचा अपघात पुलाखाली झाला होता. त्यावेळी चारचाकी असल्यामुळे सदर व्यक्ती बालंबाल वाचली होती. हा सिलसिला काही थांबवायचे नाव घेत नाही. त्यामुळे नगरकरांमध्ये या उड्डाणपुलावरून आणि खालून देखील जाण्याबाबत मोठी भीती मनामध्ये निर्माण झाली आहे. खासदार निलेश लंके हे पोलीस प्रशासनाविरोधात गेल्या चार दिवसांपासून नगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. आज उपोषण सुटताच त्यांनी पदाधिकाऱ्यांसमवेत जाऊन उड्डाणपुलाची पाहणी करून निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली. दरम्यान संबंधित विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून या कामाची सखोल चौकशी करणार असल्याचेही खासदार लंके यांनी सांगितले.